भारतीय जनता पक्षाचे उत्तर मुंबई लोकसभेचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री पियूष गोयल हे सातत्यानं उत्तर मुंबईमध्ये राहणाऱ्या गोरगरीब माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारी आणि त्यांचा तिरस्कार करणारे विधान करत आहेत. सर्वप्रथम त्यांनी उत्तर मुंबईला झोपडपट्टी मुक्त करणार, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब माणसाला मिठाघरासाठी आरक्षित असलेल्या जमिनीवर पुनर्वसन करणार अशा पद्धतीची बिल्डर धार्जिन आणि भांडवलदार धार्जिन विधान करून त्यांची मनशा त्यांनी जाहीर केली होती. काल मुंबईचे प्रथम नागरिक असणाऱ्या कोळी बांधव ज्या गावठाणामध्ये राहतात त्या गावठाणामध्ये नाकाला रुमाल बांधून फिरणारे पियूष गोयल हे पुन्हा एकदा कोळी बांधवाचा अपमान करतात. त्यामुळे नाकाला रुमाल बांधून फिरणारे, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याची मनशा व्यक्त करणारे पियूष गोयल हे कधीही उत्तर मुंबईकरांचे प्रतिनिधी होऊ शकत नाही. त्यामुळे उत्तर मुंबईतील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.